मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज तुम्हाला मी खूप आनंदाची बातमी सांगणार आहे. अशी बातमी सांगणार आहे ते आतापर्यंत तुम्हाला माहीत तर असेल, परंतु पूर्ण माहिती त्याची तुम्हाला आतापर्यंत नाही आहे. वरून वरून तुम्ही ऐकलं आहे, ठीक आहे, वरून वरून ऐकलं आहे, परंतु आज डिटेल सांगणार आहे, डिटेल, ठीक आहे. तुम्ही असं ऐकलं असेल की बा सरकार आंतरजातीय विवाहाला मदत करते, परंतु मी तुम्हाला सांगणार आहे पैसे कशा प्रकारे काढायचे आपण, जेणेकरून आता बऱ्याचशा लोकांना काढायचे म्हणजे का वाईट मार्गाने सांगत, चांगलाच मार्ग सांगतो, परंतु जे गोष्ट बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, ठीक आहे, जे नॉलेज जे माहिती लोकांना माहिती असते ते मी सांगतो, ठीक आहे. सर्वप्रथम मित्रांनो चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यातली घंटी ऑन करा, जेणेकरून सरकारने कुठलीही योजना काढली तर त्या योजनेचा लाभ हा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे फक्त एका सबस्क्राईबमुळे. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील हजारो लोकांना हजारो लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलेला आहे आणि क्वालिटी बघा तुम्ही. तुम्ही जर माझा एक व्हिडिओ बघितला मित्रांनो तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावर जायची पण गरज नाही, सर्व माहिती इथंच मिळून जाते. आणि मी सरकारचं अनुदान, नियम, ठीक आहे, योजना, टोटल माहिती सांगतो मित्रांनो. शेती असो, बेरोजगारी असो, गरीब व्यक्ती असो, त्याचबरोबर काय पळवाटा असतील, योजनेचा लाभ कसा घ्यावा. कारण हे बघा, योजनाबद्दल तर कोणी पण सांगून देईन तुम्हाला एक वेळ, पण तुम्हाला पैसे कसे मिळतील ते कोणी सांगणार नाही, तुमच्या चुका कुठे होतात ते सांगणार नाही. मी डिटेल माहिती सांगतो मित्रांनो. असो, तर चला मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तोपर्यंत सर्वांनी अजून आपल्या या सरकारी योजनाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. मित्रांनो, अलीकडे लग्नाचा या ठिकाणी मोसम आलेला आहे, खूप मोठे लग्न या ठिकाणी होत आहेत. परंतु मित्रांनो या ठिकाणी सरकारने योजना सुरू केली लग्नासाठी. ती योजना अशी आहे की योजनेअंतर्गत तुम्हाला अडीच लाख रुपये भेटतात. आता मला मान्य आहे तुम्ही भले तुमचं लग्न झालेलं असेल किंवा नसेल, परंतु तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून हे माहिती तुम्हाला आयुष्यभर कामात पडणार आहे. तुमचं लग्न झालं नसेल तरीसुद्धा ही जी इन्फॉर्मेशन आहे आपा ही आता तुमचं लग्न तुम्ही जरी हा व्हिडिओ आंतरजातीय विवाह संदर्भात आहे आणि मी टोटल डिटेल माहिती सांगणार आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तुम्हाला आयुष्यात कधीच कोणाला माहिती विचारायची गरज नाही पडणार आणि तुमच्यावर पूर्ण नॉलेज राहील, ठीक आहे. तुमचं लग्न ऑलरेडी झालं असेल तरी हा व्हिडिओ बघा आणि नसेल तरी हा व्हिडिओ बघा, जेणेकरून एक माहिती जी असते पूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे. जेणेकरून कधी कोणाला विचारायचं काम पडणार नाही आणि नॉलेज हे आयुष्यभर तुमच्या कामात पडेल असो. तर हे बघा, हा जो नियम मित्रांनो हा जे आंतरजातीय विवाह केल्यानंतर सरकार या ठिकाणी तुम्हाला अडीच लाख रुपये देणार आहे. आता त्यासाठी काय करावं लागणार आहे, काय डॉक्युमेंट लागणार आहे, ठीक आहे, टोटल माहिती सांगतो. सरकारचा उद्देश हा मित्रांनो, समाजामध्ये जे आंतरजातीय विवाह करण्याला एक प्रकारे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितले जाते, तर लोकांच्या मनातले ते जे हे आहे वाईट उद्देश आहे तो सरकारला कमी करायचा मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे सरकार या ठिकाणी जे पैसा खर्च करत आहे. आता याच्यामध्ये काय करावं लागेल, मुलीचं जातीचं प्रमाणपत्र आणि मुलाच्या जातीचं प्रमाणपत्र, ठीक आहे, म्हणजे हा फॉर्म भरावा लागेल तुम्हाला. ठीक आहे, आंतरजातीय विवाह योजनेचा फॉर्म तुम्हाला भरावा लागेल. त्याच्यामध्ये तुमच्या मुलगा आणि मुलगीच्या वेगवेगळ्या जातीचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. त्यानंतर तुमचं रजिस्टर मॅरेज तुम्हाला कोर्ट मॅरेज करावं लागणार आहे आणि रजिस्टर मॅरेज त्या ठिकाणी तिथं होऊन जाईल. कोर्ट मॅरेज रजिस्टर मॅरेज झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कोर्ट मॅरेज रजिस्टर मॅरेज झाल्यानंतर त्या ठिकाणी अपलोड करून टाकायचं ते डॉक्युमेंट, आणि अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी पैसे भेटतील अडीच लाख रुपये. आणि एकदा का अडीच लाख रुपये भेटले मित्रांनो की त्या नवीन जोडप्याचं आयुष्य सेटल होऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे एवढं न म्हणजे पूर्ण नाही होणार पण मदत होईल त्यांना. ठीक आहे, ते डॉक्युमेंट कोणते, दोघांच्या जातीचे प्रमाणपत्र, लग्न केल्याचं रजिस्टर मॅरेजचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर कोर्ट मॅरेजचं प्रमाणपत्र या ठिकाणी. ठीक आहे, हे करून टाकलं तुम्ही की योजनेअंतर्गत तुम्ही सर्वप्रथम फॉर्म भरा. आणि या व्हिडिओ संदर्भात अधिक माहिती तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाचू शकता मित्रांनो. ठीक आहे, आणि त्याचबरोबर भावांनो, मी काल व्हिडिओ टाकला नाही काही गडबडीमध्ये, तर तुम्ही जो मी याच्या आधीचा व्हिडिओ टाकलेला तो बघून घ्या. आपल्या चॅनलचा विषयच आहे सरकारी योजना असो. चला मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय भारत, जय हिंद.